Solapur शहरातल्या जुन्या एम्प्लॉयमेंट चौकातलं हे दृश्य आहे. एकदा पाऊस पडला की प्रत्येक वेळी या ठिकाणी पाण्याचा निचरा होत नाही. कोट्यावधी रुपये खर्च करून Solapur महापालिकेनं ड्रेनेज सिस्टीम किंवा रस्ते केले, मात्र यावरती कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी अद्याप तरी Solapur महापालिकेला यश आलं नाही. गेल्या दहा ते बारा वर्षापासून जुना एम्प्लॉयमेंट चौकातलं हे दृश्य असंच दिसतंय. यावरती परमनंट उपाययोजना कधी होणार हे देव जाणे. Solapur शहरातला हा व्ही आय पी रस्ता समजला जातो आणि या रस्त्यावर अक्षरशः दुतर्फा म्हणजे फुटपाथापासून डिव्हायडरपर्यंत हे पाणी साठलेलं असतं आणि हे नेहमीच्या पावसातलं दृश्य आहे. यावरती उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं आहे, मात्र याकडं कोणीही गांभीर्याने पाहत नाही. रस्ते विभाग असेल, ड्रेनेज विभाग असेल किंवा मेन मॅनहोल स्वच्छ करणं असेल, मान्सूनपूर्व कामं असतील, या कामाकडे दुर्लक्ष केलं जातं. त्यामुळं Solapur महापालिकेनं या बाबींकडं लक्ष दिलं पाहिजे. Solapur शहरात असे अनेक चौक आहेत. हा व्ही आय पी रस्त्यावरचा जुना एम्प्लॉयमेंट चौक असेल, तसेच तरुण भारत प्रेस समोरचा खड्डा असेल, त्याच पद्धतीनं सात रस्ता असेल, चौपाड परिसर असेल, भागवत थिएटर असेल, या ठिकाणी आपल्याला पाऊस पडला की गुडघाभर पाणी साचल्याचं दिसतं. पाण्याचा लवकर निचरा होत नाही. नव्यानं ड्रेनेज सिस्टीम टाकलेली आहे ती कुचकामी ठरलेली आहे. आता महापालिकेचे अधिकारी स्ट्रॉम ड्रेन झाल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही असं सांगतायत. त्यामुळे कोट्यावधी रुपये खर्च केले तरी Solapur शहरातील मूलभूत जे प्रश्न आहेत, जे वर्षानुवर्ष Solapur महापालिकेतले अधिकारी पाहतात, त्यावरती सोल्युशन काढायला ते सक्षम नाहीत असं दिसतंय. त्यामुळे Solapur महापालिका म्हणजे मनमानी कारभार करणे आणि जे पाहिजे तीच कामं करणे, नागरिकांच्या हिताची कामं या महापालिकेकडून फारसी गांभीर्याने घेतली जात नाहीत. गेल्या दहा ते बारा वर्षापासून अनेक आयुक्त आले. Solapur शहरातील जे अनेक स्थानिक अधिकारी आहेत ते प्रत्येक वेळी ते पाहतात, मात्र याकडे लक्ष देत नाही. त्यामुळं या समस्या अशाच आहेत. जवळपास दोन तास झालं पाऊस संपून तरीही जुन्या एम्प्लॉयमेंट चौकातील पाण्याचा निचरा होत नाही, हे सोलापूरकरांचं दुर्दैव. जुन्या एम्प्लॉयमेंट चौकातलं हे दृश्य आपण पाहतोय.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic Cidasco holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.